आज आपण हे Swapnil Tambekar यांच्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला माहिती देत आहेत. आज त्यांचा इथे 9वा दिवस आहे. जसे भारतीताई इथे जसे बसलेले आहेत, तसेच त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज 9 दिवसापासून Swapnil Tambekar यूट्यूबच्या माध्यमातून माहिती देत आहेत. आणि सर्व प्रशिक्षणार्थींना हे आपलेच यूट्यूबर आहेत, यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि यांचे लाईव्ह थोडे बघत जावा, कारण की हेही आपले प्रशिक्षणार्थी आहेत, आपलाही याचा पाठिंबा सपोर्ट असणार आहेत. तर आज 9 दिवसापासून Swapnil Tambekar इथे आहेत. मी त्यांचा विचारतो की तुम्ही 9 दिवसापासून कसे राहत आहात?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव स्वप्नील आणि मी 5 तारखेपासून येथे राहत आहे.
9 दिवसापासून तुम्ही म्हणजे कुठे राहत आहात, काय खात आहे, तुमची जर्नी म्हणजे ह्या आंदोलनाची काय आहे?
मी 5 तारखेपासून आमदार निवास येथे राहत आहे.
मग तुम्हाला असं काय घरातनं काय अशी आठवण वगैरे येत असेल, 9 दिवसापासून काय असं कॉल वगैरे येत असणारच, तर काय उत्तर देतं तुमच्या घरच्या कुटुंबांना?
माझ्या घरच्यांना, आईबाबांचा कॉल येतो मला, तेव्हा मी असं उत्तर देतो की माझे युवा प्रशिक्षणार्थी, मी माझ्याकडून माझ्या युवा प्रशिक्षणार्थ्यांना माहिती कळवत असतो. माझ्या यूट्यूब चॅनल थ्रू मी रोज व्हिडिओ बनवत असतो. माझ्या यूट्यूब चॅनलच्या लाईव्ह थ्रू मी माझ्या प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त माहिती पोचवण्याचा रोज प्रयत्न करीत असतो.
असाच प्रयत्न करत राहावा थोडा. मित्रांनो, यांच्या Swapnil Tambekar ना, Swapnil Tambekar यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यांना थोडा सपोर्ट करा.
Yes.
हेही आपले प्रशिक्षणार्थी आहेत की आपल्यासाठी सर्वजण इथे उभे राहत असताना की हे आपले घरचे आणि आपले मित्र म्हणून त्यांना थोडा चॅनलला सपोर्ट करा. आणि जसे 9 दिवसापासून भारतीताई यांच्या कुटुंबासोबत हेही म्हणजे यांचाही तेवढा अधिकार पुढाकार आहे की भारतीताईसोबत हेही 9 दिवस बसलेले आहेत. यूट्यूबच्या माध्यमातून ते आपल्याला काय दाखवत आहेत. आणि इथे आपल्यासोबत चाकूरकर साहेबसुद्धा इथे उपस्थिती आहेत. सर्व आम्ही पाठिंबा देण्यासाठी येत आहेत. आणि त्यांच्या इच्छा आज घरी जायची नव्हती की त्यांच्या घरी काय तुमचं काय कार्य आहे?
माझ्या घरी माझ्या भावाचं लग्न कार्य आहे, म्हणून मला जावं लागते, नाहीतर मी काही जात नव्हतो. माझी तर इच्छा होती की जोपर्यंत आपलं आंदोलन आहे तोपर्यंत इथे थांबावं, पण सॉरी, माझ्या घरचं लग्न कार्य आहे, त्या कारणाने मला घरी जावं लागते.
आणि तिकडे घरी जात असताना आपल्या युवा प्रशिक्षणार्थींना तुम्ही काय संदेश देणार की तुम्ही इथे कशा संख्येने येणार आहे? तुमचा तालुका कोणता आहे?
माझा वर्धा जिल्हा.
तालुका पण वर्धा.
त्यांना सुद्धा आवाहन करा की
मी वर्धा जिल्ह्यातील सर्व सर्व प्रशिक्षणार्थींना, सर्व युवा प्रशिक्षणार्थींना असे असे आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने आपल्या वर्धा जिल्ह्यातील युवांनी जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई येथे हजर राहावे अधिवेशन चालू झाल्यानंतर.
ठीक आहे, एवढाच आपण यांची एक माहिती घेतोय आणि हे आज जाता जाता म्हणून एक माझी सुद्धा एक भेट होणार त्यांची, म्हणून मी आज इथे त्यांना भेट पण दिली आणि आपल्या सर्व आंदोलन करता आपले त्यांना आपला सर्व प्रशिक्षणार्थीचा पाठिंबा आहे. धन्यवाद.
Thank you.